नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण दाखवणार आहोत 40 चेस्टमध्ये Blouse cutting. आता रीनाताईंची कमेंट होती 40 चेस्टमध्ये Blouse cutting दाखवा, पण त्यांनी हे नाही सांगितलं का तुम्हाला कटोरीमध्ये लागते, प्रिन्सेसमध्ये का अजून वेगळ्या ब्लाऊज पॅटर्नमध्ये लागते. तर मग मी त्यांना कटोरीमध्ये दाखवते, का मला सांगता येणार नाही त्यांना कोणते ब्लाऊज लागते तर कटिंग दाखवायची. तर तुम्ही परत कमेंट करा का त्यानुसार पण मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. आता मी तुम्हाला पाठीचा भाग आणि फ्रंट भाग दोन्ही एकसोबत कसं कटिंग करायचं ही गोष्ट मी तुम्हाला दाखवणार. तर सगळ्यात अगोदर आपण पेपर घेतलाय. पेपर हा आपला डबल फोल्डमध्ये म्हणजे 4 लेअरमध्ये हा पेपर आहे. दोन्ही याची बंद बाजू माझ्याकडून. सगळ्यात अगोदर आता आपल्याला उंचीनुसार ब्लाऊज कट करायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेऊ शकता. कंपल्सरी जो आपला पुढचा भाग आहे तो 1 इंच आपण जास्त ठेवलाय आणि त्याच्यापेक्षा 1 इंचाने खालचा भाग कमी ठेवलाय. समजा आपण आता बघू शकता जसा हा खालचा भाग आहे याच्यापेक्षा हा वरचा भाग 1 इंचाने जास्त आहे, म्हणजे आपण पट्टीच्या याच्यानुसार 1 इंचाची लाईन आखून घेतली. आता ही लाईन आखून घेतली, हे डोक्यात ठेवायचं आहे का आपल्याला फ्रंट भागासाठी 1 इंच जास्त घ्यायचं आहे. मग आपण घडी मी तुम्हाला दाखवते का मी कशा पद्धतीने घातलेली आहे. 1 इंच पाठीमागचा भाग कमी आणि फ्रंट भाग हा जास्त घेतला आहे. वरची ही बाजू माझी बंद आहे आणि समोरची बाजू आपली ओपन आहे. आता मला उंची घ्यायची, किती घ्यायची. आता मी खालचा हा 1 इंच मी कशामध्ये धरणार नाही, मी फक्त ह्या लाईनपर्यंत उंची धरते. 15 इंच आली बरोबर, शिवून होणार ब्लाऊज 14 इंचाचा. आणि खालची उंची पण किती आहे, 15च इंच बरोबर आहे. आणि 1 इंच आपण फ्रंटसाठी जास्त घेतले. आता ज्यांनी माझे कंटिन्यू व्हिडिओ पाहिले त्यांच्या लक्षात नक्कीच आलं असेल का ते 1 इंच कशासाठी आहे. बघू शकतात खालची उंची 15 आणि ही लाईनपासून पण आपण उंची 15 घेतली. पण कंपल्सरी हा 1 इंच घ्यायला विसरू नका, नाहीतर मग फ्रंटची उंची कमी पडून जाईल. आता दुसरी गोष्ट, आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.75 इंच. 40 चेस्टमध्ये शोल्डर 5.75 6 इंच ठीक आहे. कारण जर तुम्हाला डीप नेक घ्यायचा असेल तर 5.75 घ्या आणि छोटा जर गळा असेल तर तुम्ही 6 इंच घ्या. मी 6 इंच घेतले. परत एकदा थोडंसं खाली आले, 6 इंच घेतले. 6वर आपल्याला एक मार्किंग करायची. आता आपल्याला मुंड्यासाठी किती घ्यायचे, 6 इंच घ्यायचे. 6 घ्या, 6.25 घ्या, पण 38ला आपण 5.5 5.75 मध्ये एकदम परफेक्ट हा ब्लाऊज बसतो. तर याला 6 इंच घ्या, म्हणजे तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. किंवा ज्यांना 6.25 घ्यायचे तर 6.25 पर्यंत ठीक आहे, 6.25 जरी घेतला तरी चालतंय. पण जर तुमचं शोल्डर उतरलं तर गळ्याकडून आपण त्याच्यामध्ये शोल्डर उतार देऊ. आता 40मध्ये आपल्याला 10वा हिस्सा करायचा आहे, तर 10 इंच आपला चौथा भाग येऊन जातो.
चौथा भाग 10 आलाय आणि 2 इंच आपली शिलाई मार्जिन आली म्हणजे 12 इंच. तर कमरेला आपल्याला किती घ्यायचं आहे? 11.5 इंच, अर्धा इंच आपण कमी केलं, बरोबर. 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन झाली. आता ही लाईन आपण याला जोडून घ्यायची. आता तुम्हाला दोन्ही बाजू एक सोबत मी कटिंग करून दाखवते, म्हणजे फ्रंट आणि बॅक साईड. तर ही तुम्हाला गोष्ट लक्षात येते का नाही? जर नाही आली तर आपण जसं रेग्युलर कटिंग करीत होतो, अगोदर पाठीचा भाग नंतर फ्रंट भाग, तरी पण मी त्यानुसार पण कटिंग दाखवेन, पण जसं समजतंय तसं मला कमेंट करा. आता अर्धा इंच आपण पाठीमागं येऊ आणि नंतर आपण वरती जोडून घेऊ. नंतर 1.5 इंचासाठी आपण एक मार्किंग करायची, 1 इंच आपण फ्रंट मार्किंग आणि 1.5 इंच आपली बॅक साईडचे मार्किंग. आता ही मार्किंग आपल्याला जिथं आपलं फिटिंग येते तिथपर्यंत आपल्याला जोडून घ्यायचं आहे, बघू शकतात. आता गळ्यासाठी किती कपडा घेतला, किती माप घेतलं पाहिजे? 2.25 इंच घ्या, 2.25 किंवा 2.5 घ्या, एकदम परफेक्ट बसतंय. हेवी चेस्टला तुम्ही 2.25 जरी घेतला तर एकदम मापात बसतंय, किंवा 2.5 जरी घेतला तरी चालतंय. आता फ्रंट गळा आहे हा 6.5 ते 7 इंच घेऊ शकतात. ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची. आता आपल्याला हा कटोरी ब्लाऊज आहे, 6.5 पर्यंत जरी घेतला तरी चालतंय. नंतर आपण याला आकार देऊन घेऊ. आता बघा हा जागेवर आकार आला. आता याच्यामध्ये बदल तुम्हाला कोणता करायचा आहे? खालची साईड थोडीशी जास्त घ्या, वरती 1.25 घेतले, 2.25 घेतले तर अर्धा इंच तरी थोडंसं जास्त घ्या, म्हणजे याला गोल व आकार येऊन जातो आणि मग ब्लाऊज हा व्यवस्थित दिसतो फ्रंटला, बघू शकता. आता नंतर आपल्याला कटोरीसाठी आपल्याला बेल्ट उंची घ्यायची. तुम्ही अशा पद्धतीने 12.5 इंचावर जरी घेतली किंवा 13 इंचावर घ्या बेल्ट उंची, बरोबर. ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची बेल्ट उंचीची. 13 इंचावर घेतली कारण शिवून 12.5वर बरोबर होऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी कितीची टाकायची, 6 इंचाची. आता आपण ही जी लाईन आखली नीट लक्षात घ्या, 13 इंचावर आपण लाईन घेतली. नंतर आपल्याला वरून गळ्यापासून आपल्याला घ्यायचं आहे माप 5 इंच, हेवी चेस्ट आहे, 5 इंच ठीक आहे. आणि नंतर मग आपल्याला हा भाग इथं जोडून घ्यायचा आहे. तर किती वेळ म्हणजे कमी वेळामध्ये आपण ही कटोरी कटिंग केली आणि आपल्याला ह्या भागापासून 2.5 इंचावर तरी माप आलं पाहिजे पाठीमागच्या मोंड्यापासून, म्हणजे अशा पद्धतीने ही आपली कटोरी झाली. तर कोणतीच गोष्ट अवघड नाही, एकदम सिंपल पद्धतीने आहे. नंतर तुम्ही जसं क्रॉस पट्टीला आकार देता त्यानुसार तुम्ही याला पण आकार द्या. तर आपण करू याची कटिंग.
आता बघू शकता ज्यावेळेस आपण फ्रंट पेपर कटिंग करतो तर आपण किती अर्धा इंच पाऊण इंच घेतो. मग याच्यामधून आपण अजून अर्धा इंच जरी कट करून टाकलं तरी चालतं, समजा 1 इंच नाही घेतलं तरी चालेल. पण अशा पद्धतीने 1 ते पाऊण इंच तुम्ही हा फ्रंट भाग नक्की ठेवा. 1 इंच नाही ठेवलं तरी चालते. जास्त जर तुम्हाला वाटलं शिवताना क्रॉसपट्टी जास्त झाली तर तुम्ही अर्धा इंच याच्यामधून कमी करू शकतात. आता आपण काय करायची, कटिंग करायची. आता पाठीमागचा भाग हा कसा काढला पाहिजे मी तुम्हाला ह्या कटिंगमधून दाखवते. आता एका ताईंची कमेंट होती कटोरी वाढवायची कशी, तर एकाच व्हिडिओमध्ये 2 ताईंचं काम होऊन जाते. तर त्यांनी पण हा व्हिडिओ कशी कटोरी वाढवायची ते बघून घ्या. आता हा झाला आपला पाठीचा भाग. आपण पाठीचा भाग हा कट करू आणि नंतर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्या लक्षात येईल का आपल्याला इथपासून गळा घ्यायचा आहे. बघू शकतात. आता याला तुम्ही गळा तुमच्या पद्धतीने देऊ शकतात, तुम्हाला जसा लागतोय तसा. आता आपण याला फ्रंट कट करू. एकदम मापात क्रॉसपट्टी निघली, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आणि नंतर आपल्याला फ्रंटचा मोंडा कट करायचा आहे. रीनाताईला हा व्हिडिओ समजला असेल तर त्यांनी कमेंट करा आणि जरी नाही समजला तरी कमेंट करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत एकदा त्यांच्या प्रश्नांचे उत्तरं द्यायला सुरू करू. ही झाली आपली कटोरी कटिंग. 40 साईजमध्ये आपण हा पेपर कटिंग केलाय कटोरीमध्ये. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे कटोरी वाढवायची कशी. आता मी माझ्याकडे पेपर शिल्लक नाही तर मग मी हाच पेपरवर किंवा आपण याच्यावर ॲडजस्ट करू. ज्यावेळेस कटोरी वाढवतो आपली जी अगोदर निघलेली कटोरी ती घ्यायची आपल्याला, जशी आहे तशी आपल्याला ठेवून घ्यायची आणि नंतर आपल्याला मार्किंग करायची थोडीशी बाहेर. आता हा गोल आकार आपण सरळ वरती घेतला, इथं शिवण्यापुरता आपण बाहेर काढले. कडेने आपल्याला 1 इंच आणि ह्या बाजूने 1 इंच घ्यायचं आहे बाहेर. आणि नंतर आपल्याला पेपर फोल्ड करून खालच्या साईडला पण आपल्याला 1 ते 1.25 इंच घ्यायचं आहे. 1-1.25 इंच खालच्या साईडला घेऊ शकतात, काही हरकत नाही. आता हा 1 इंचावर पॉईंट आलाय, हा पण आपला 1 इंचावर पॉईंट आलाय, हा पण आपण 1 इंचावर पॉईंट आलाय. आता हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत एकदम सोप्या पद्धतीने. कटोरी वाढवायची काहीच अवघड नाही, साईज कोणती पण असू द्या, ह्याच पद्धतीने कटोरी वाढवा. म्हणजे किती कमी वेळामध्ये आपण कटोरी ही वाढवली.
आणि नंतर याला सेप द्यायला शिका. तर हलक्या हाताने आपल्याला सेप द्यायचा आहे, पाहू शकतात. आणि हे झालं टक्स पॉईंट. तर तुम्ही 3 इंचावर उभा टक्स द्या आणि दीड दीड इंचावर आपल्याला याला इकडून दीड इकडून दीड अशा पद्धतीने ही कटोरी एकदम परफेक्ट झाली. तर पाहू शकतात 1.5 इंचावर हा बरोबर 1.5चा आलाय, हा नॉर्मल थोडासा अशा पद्धतीने ही कटोरी झाली. तर आपण 3 इंच पण एकदा चेक करू, एकदम परफेक्ट आहे. तर कटोरी वाढवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. दोन्ही चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ कमेंटनुसार पहा, कारण भरपूर सारी मेहनत लागते. कमेंट करा आणि व्हिडिओ पहा.